तुम्हा सर्वांना प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये सलाम. आज आम्ही तुमच्यासमोर एक नाटक सादर करणार आहोत, ज्यामध्ये आपण भेटणार आहोत एक लहानशा मुलीला, जिचे नाव आहे महिमा. ती परमेश्वरावर खूप प्रेम करत असते आणि नेहमी प्रार्थना करते की येशू, तुम्ही माझ्या घरी या. तर चला आपण महिमाच्या घरी जाऊयात. एक दिवस जेव्हा महिमा प्रार्थना करत असते तेव्हा तिला देवाचा आवाज ऐकू येतो, महिमा, महिमा, उद्या मी तुझ्या घरी येईन. हे ऐकून महिमा खूप खुश होते व झोपण्यासाठी जाते. दुसऱ्या दिवशी ती लवकर उठून आपले सर्व काम पूर्ण करते आणि देवाच्या वेलकमची तयारी करते आणि आपले घर खूप सुंदर प्रकारे सजवते आणि ती बसते. थोड्या वेळानंतर डोरबेल वाजते, टिंग टॉंग. महिमा खूप खुशीने व घाईघाईने दरवाजा उघडते. दरवाजा उघडताच ती खूप दुःखी होते, कारण एक वृद्ध आजी जेवण मागत असते. परंतु महिमा नाराज होऊन जेवण देण्यास नकार देते व बोलते, आज तर माझ्या घरी खूप स्पेशल गेस्ट येणार आहेत, प्लीज तुम्ही येथून जा. आणि ती पुन्हा दरवाजा बंद करते. त्या आजी जाताच एक प्रवासी दरवाजावर येतो आणि तेवढ्यात बेल वाजते, टिंग टॉंग. महिमा दरवाजा उघडते आणि तो प्रवासी राहण्यासाठी जागा मागतो आणि त्यालाही महिमा उदास होऊन नकार देते. तुम्ही प्लीज दुसरे कुठेतरी जा, कारण आज माझ्या घरी खूप स्पेशल पाहुणे येणार आहेत. थोड्याच वेळात पुन्हा दरवाजावर कोणीतर येते व महिमा खूप खुशीने दरवाजा खोलते. तिला वाटते नक्कीच यावेळी येशू आले असतील. समोर पाहते तर भिकारी उभा असतो, जो आपणासाठी खाण्यास काहीतरी मागत आहे. आज माझ्या घरी खूप स्पेशल पाहुणे येणार आहेत, प्लीज तुम्ही पुढे जा, असे बोलून ती दरवाजा बंद करते आणि खूपच नाराज व उदास होऊन बसते आणि हा विचार करते की येशू शक्यतो खूप बिझी असतील म्हणून ते माझ्या घरी आले नाहीत. तेव्हा तिला देवाचा आवाज ऐकू येतो, महिमा, महिमा. आणि ती उठून गुडघ्यावर बसते आणि कंप्लेंट करत विचारते, जीसस, तुम्ही आज माझ्या घरी का आला नाहीत? आज मी तुमच्या वेलकमसाठी खूप सारी तयारी केली होती. तेव्हा देव महिमाला बोलतो, माझ्या बाळा, मी कधीही माझ्या बाळांसाठी बिझी नसतो. मी आज तुझ्या घरी एक वेळ नाही तर दोन वेळ नाही तर तीन वेळा आलो होतो आणि तू मला एक वेळही कबूल केले नाही. महिमा, तू पवित्र शास्त्रामध्ये वाचले नाहीस का? मत्तय पंचवीस मध्ये, ज्यामध्ये अशा प्रकारे लिहिले आहे की जो लहानातील लहानाला अन्न खायला देईल तो त्याला नाही तर मला देईल.
ज्याने प्रवासात लहानातील लहानाला प्रवासीला घरी राहण्यास जागा दिली, त्याने त्याला नाही तर मला दिली. महिमा, मी नेहमी स्पेशल प्रकारे तुमच्याजवळ येत नाही, तर माझी इच्छा आहे की तू प्रत्येक व्यक्तीमध्ये प्रभू येशू ख्रिस्ताला पाहावे आणि सर्वांसोबत प्रीती ठेवावी, कारण येशू ख्रिस्त प्रीती आहे आणि येशू ख्रिस्तही सर्वांशी प्रीती करतो व सर्वांच्या अंतःकरणात जन्म घेऊ पाहतो. तर नंतर महिमाने आपली चूक कबूल केली. तर चला आपण सर्व प्रार्थना करू की या ख्रिसमसला आपल्या अंतःकरणामध्ये ख्रिस्त येशूचा जन्म हो.
Merry Christmas.